माघी गणेश जयंती. माघी गणेश जयंती म्हणजे काय? तर आज माघी गणेश अवताराचे रहस्य हे आहे की गणपती बाप्पाने माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला महोत्कट विनायक या रूपात जन्म घेतला. गणपतीने कश्यप मुनी आणि माता आदिती यांच्या पोटी जन्म घेऊन देवांना त्रास देणाऱ्या देवांतक आणि नरांतक या दोन राक्षसांचा वध केला. त्यामुळे गणपतीच्या या स्वरूपाला विघ्ननाशक आणि संरक्षणाचे प्रतीक मानले जाते. या दिवसाला विनायक चतुर्थी किंवा तिळकूट जयंती असे म्हटले जाते. गणरायाला या दिवशी तिळाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवसाला विशेष महत्त्व आहे. माघ शुद्ध चतुर्थी म्हणजे पृथ्वीवरील गणपतीच्या अवतारांची जयंती मानली जाते. माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचे तत्व नेहमीपेक्षा सहस्रपटीने कार्यरत असते असे मानले जाते. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायकी चतुर्थी म्हणतात. संकष्ट चतुर्थीप्रमाणेच माघ विनायक चतुर्थीलाही खूप महत्त्व आहे. हा दिवस म्हणजे भगवान गणेशाचा जन्मदिवस होय. अतिशय लोकप्रिय सण असून महाराष्ट्र आणि गोव्यात साजरा केला जातो. गणेशाच्या या सणाला उत्तर प्रदेशात तिलोचौथ किंवा संकर चौथी असे म्हणतात. असे मानले जाते की या दिवशी चंद्र पाहणाऱ्या व्यक्तीला मानसिक त्रास सहन करावा लागतो. एका आख्यायिकेनुसार भगवान श्रीकृष्णावर स्यमंतक नावाचे मौल्यवान रत्न चोरल्याचा आरोप लागला होता, कारण कृष्णाने भाद्रपद शुक्ल चतुर्थीला चंद्र पाहिला होता. मात्र नारद मुनींनी सांगितल्याप्रमाणे माघ शुद्ध चतुर्थीला गणेश जयंतीचे व्रत पाळले आणि कृष्णाची चोरीच्या आरोपातून सुटका झाली. पूर्वी भाद्रपद चतुर्थीपेक्षाही माघ शुक्ल चतुर्थीला विशेष महत्त्व होते, कारण भाद्रपद चतुर्थीला गणेशाचे पार्थिव पूजन केले जाते आणि माघ चतुर्थीस गणेशाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. परंतु जेव्हा लोकमान्य टिळकांनी पार्थिव गणेशाच्या पूजेला सार्वजनिक उत्सवाचे स्वरूप दिले, तेव्हापासून भाद्रपद चतुर्थीला आणि महत्त्व प्राप्त झाले. तिळकूट यातील तीळ म्हणजे तीळ आणि कुंद म्हणजे कुंदाची पांढरी फुले. माघी गणेश जयंतीला गणेशाला तीळ आणि कुंदाची फुले अर्पण केली जातात. असे म्हणतात की या दिवशी व्रताचे पालन केल्यास वर्षभरातील सर्व चतुर्थींचे पुण्य मिळते.
गणपती 14 कला आणि 64 कलांचा अधिपती आहे. प्रत्येक मंगल कार्यात सर्वप्रथम विनायकाची पूजा केली जाते. माघी गणेश जयंतीला भक्तगण उपवास करून गणेशाची उपासना करतात. गणपतीने कश्यप ऋषींच्या कुळात माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला विनायक या नावाने अवतार घेतल्यामुळे या दिवसाला विनायक चतुर्थी संबोधले जाते. गणपतीला मोदक अतिप्रिय असे तरी माघी गणेश जयंतीला त्याला तिळाचे लाडू अर्पण केले जातात. तीळ पवित्रेचे आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. <clears throat> सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. या दिवशी गणेशाची मनोभावे पूजा करून दान केले जाते. काही ठिकाणी गणेश चतुर्थीप्रमाणे 1.5 ते 5 दिवस गणेश जयंती साजरी केली जाते. काही शहरांमध्ये माघी गणेश जयंती सार्वजनिक स्वरूपात साजरी केली जाते. या दिवशी केलेल्या गणेशाच्या आराधनेमुळे भक्तांच्या जीवनातील अडचणी दूर होतात. असे मानले जाते की माघी गणेश जयंतीला विजय, संरक्षण आणि विघ्ननाशनाचे प्रतीक म्हणून मानले जाते. हा केवळ एक <clears throat> सण नसून श्रद्धा आणि भक्ती आणि आत्मशुद्धीचा दिवस मानला जातो. म्हणूनच माघ गणेश जयंती, माघ गणेश जयंतीचे रहस्य आत्ता तुम्ही ऐकलं. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. प्रमिला छंद Pramila Brahmankar.
नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. प्रमिला छंद Pramila Brahmankar. दोन चॅनल आहेत. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कुठला व्हिडिओ आवडला ते बघा. कुठे कुठे गेले व्हिडिओ ते मला बघू दे. माझं चॅनल तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या मित्रमैत्रिणींनाही सांगा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.